पण बळीचा बकरा केला जातोय, त्यांना एकटं पाडलं जात आहे, का दुसरा शिवसेनेचा नेता बोलत नाहीये?
मालवणमध्ये भाजप पदाधिकाऱ्याच्या घरावर धाड टाकत शिंदे सेनेचे आमदार निलेश राणेंनी पैसे वाटपाचा आरोप केला. त्यांनी थेट प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांवर निशाणा साधलाय. त्यानंतर भाजप पदाधिकाऱ्याच्या समर्थनार्थ नितेश राणे मैदानात उतरले. मात्र त्यांनी आपले बंधू निलेश राणेंची बाजू घेतली. निलेश राणेंचा बकरा केला जातोय अशी टीका करत शिंदे सेनेच्या नेत्यांवर हल्लाबोल केलाय. मालवणमधील महायुतीतील वादामुळे दोन्ही बंधू आमनेसामने आलेत.
मी तुम्हाला तेच म्हणतोय की माझं नाव घेण्याचा अधिकार फक्त चव्हाण साहेबांना आहे, कारण का मी त्यांचं नाव घेतोय, बाकी मी कोणाचंच नाव घेतलेलं नाही त्याच्यामध्ये. अच्छा, माझा बळीचा बकरा करायला मला कोणी करायला लावलंय का? मी एवढा दूधखुळा आहे का? काल परवा राजकारणात आलोय का? मला जे चुकीचं वाटतंय ते मी करतोय.
मी जे बोलतोय ते कडू वाटत असेल, अजून कोणच नेता रवी चव्हाणजींबद्दल ते जे बोलतात त्याचं समर्थन करत नाही, त्यांचं नाव पण घेत नाही. आणि राणेंचं कुटुंबाचं रक्त हे भगवा आहे हे निलेशजींना चांगल्या पद्धतीने माहिती आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात भाजप आणि Shinde Sena एकमेकांवर कुरघोडी करते. त्यात निलेश राणेंनीही गौप्यस्फोट केलाय. मी भाजपची ऑफर धुडकावली, एक वेळ शिंदेंचा पीए होईन पण पक्ष सोडणार नाही, असं विधान निलेश राणेंनी मालवणमधील सभेत केलं. तर शिंदेंनीही आपल्या भाषणात निलेश राणेंचं कौतुक करत पाठराखण केली.
कुठलीही ऑफर द्या, कुठे काही असू दे, निलेश राणे शेवटच्या श्वासापर्यंत सन्मान्य एकनाथ शिंदे साहेबांबरोबरच राहणार. उद्या काही जरी नाही मिळालं, कुठेही नाही जरी कुठे काय मी गेलो, घरात जरी बसलो, मी तर पत्रकारांना पण सांगितलं की साहेब जर कुठे पीए कमी पडत असेल ना तर मी साहेबांचा पीए बनायलाही तयार आहे. लक्षात ठेवा, त्याच्यात कमीपणा नाही. अहो, मला परत प्रवाहामध्ये आणलं नाही, मला जिवंत केलं.
इलाका किसका भी हो, धमाका निलेश राणे ही करेगा. शिवसेनेचे खणखणीत नाणं म्हणजे निलेश राणे. कारण राणे साहेबांचं बाळकडू त्याला मिळालेलं आहे आणि आता तो बाळासाहेबांच्या विचारांच्या खऱ्या शिवसेनेमध्ये आहे. हा एकनाथ शिंदे पण कधी डरला नाही.
मालवणमधील सभेआधी नारायण राणे, निलेश राणे आणि एकनाथ शिंदेमध्ये बैठक झाल्याचंही समोर आलंय. भाजप शिंदे सेनेतील वाद विकोपाला पोहोचलेला असताना या बैठकीत नेमकं काय घडलं याची उत्सुकता आहे. मात्र पक्षाच्या बांधिलकीमुळे दोन भावांमध्ये झालेला वाद वडील नारायण राणे कसा सोडवणार याकडेही अनेकांचं लक्ष आहे. तसंच तळकोकणातील जनता राणे बंधूंपैकी कुणाच्या बाजूनी जाणार याची उत्सुकता सर्वांनाच आहे. Vinayak Vanjare, Saam TV news, Sindhudurg.